जनशक्ती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने संपर्क कार्यालय ते मंजुरी पत्राचे वाटप जनशक्ती कामगार संघटनेच्या वतीने संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्त वेतन योजना या सर्व योजनेचा लाभ जनशक्ती असंघटित कामगार संघटनेच्या सर्वे सर्वासो मीरा गणेश तडाके या सर्व योजनेचा पाठपुरावा करून वयोवृद्ध निराधार दिव्यांग बांधव या सर्व महिला व पुरुष यांना योजनेचा लाभ मिळवून दिला संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गणेश हनुमंत तडाके व सो मीरा गणेश तडाके यांच्या हस्ते जनशक्ती असंघटित कामगार संघटना संपर्क कार्यालय येथे मंजुरी मंजुरीपत्राचे वाटप करण्यात आले यावेळी सर्व लाभार्थी उपस्थित होते